नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना, विधवा महिला पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. तर दिव्यांग बांधवांचे राहिलेले जे काही वाढीव अनुदान आहे 1000 रुपये, तर ते जमा होणे आता सुरू झालेले आहे. त्याचबरोबर अनेक तहसीलमध्ये दिव्यांग बांधवांना डॉक्युमेंट जमा करताना अडचण येत आहे. तर आता आपल्या खात्यावर हे पैसे कधी जमा होणार आणि ज्या काही अडचणी येत आहे तर त्याचं सोल्युशन आज सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता आपल्या खात्यावर हे पैसे कधी जमा होणार. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. मित्रांनो, 7 ऑक्टोबर पासून संजय गांधी निराधार योजना व तत्सम निराधार योजनेतील सगळ्याच लाभार्थ्यांच्या खात्यावर 1500 रुपये जमा झालेले होते. त्याचबरोबर जे काही दिव्यांग बांधव आहेत त्यांच्या खात्यावर सुद्धा 7 ऑक्टोबरला 1500 रुपये जमा झाले. मात्र 8 ऑक्टोबरला लाखो लाभार्थ्यांच्या खात्यावर 2500 रुपये जमा झालेले दिसून येतात. त्यामुळे ज्या दिव्यांग बांधवांना 1500 रुपये मिळालेले होते ते मात्र परेशान आहे आणि रोजच विचारणा करत होते की आमच्या खात्यावर हे उर्वरित किंवा राहिलेले 1000 रुपये कधी जमा होणार. तर मित्रांनो, याच्या अगोदर आपण सांगितलेलं होतं की तुम्ही जवळच्या तहसीलमध्ये जा आणि त्या ठिकाणी आपलं UDID card आणि डिसेबिलिटी सर्टिफिकेट जमा करा आणि संबंधित बाबूला ते अपडेट करायला सांगा, तरच आपल्याला हे काही वाढीव अनुदान आहे तर ते मिळणार आहे. तर मित्रांनो, त्यानुसार अनेक दिव्यांग बांधव हे तहसील कार्यालयामध्ये गेले अगदी सोमवारपासून आणि त्यांनी ते सगळी माहिती तिथे दिली आणि डीबीटीच्या वेबसाईटवर सुद्धा आपली माहिती अपडेट करून घेतली. त्यामुळे आता त्यांच्या खात्यावर पैसे जमा होणे सुरू झालेलं आहे. तर या संदर्भात काही लोकांच्या कॉमेंट्स आणि फोन सुद्धा मला आलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो, अनेक तहसील कार्यालयामध्ये दिव्यांग बांधवांना त्रास दिला जात आहे, त्यांचे डॉक्युमेंट स्वीकारले जात नाही आणि त्यांना सांगितलं जाते की वाढीव अनुदान मिळणार नाही. तर मित्रांनो, जर असे ते कर्मचारी सांगत असतील तर आपल्याला काय करायचं आहे की तात्काळ जे काही वरिष्ठ अधिकारी आहेत तहसीलचे, तहसीलदार यांना जाऊन भेटायचं आहे आणि त्यांना सांगायचं आहे की साहेब, दिव्यांग बांधवांना वाढीव अनुदान 1000 रुपये देण्यासंदर्भात शासनाने GR काढलेला आहे आणि मी या ठिकाणी माझ्याकडे UDID card आहे, डिसेबिलिटी सर्टिफिकेट आहे आणि माझं जे काही अपंगत्व आहे ते 40% जास्त आहे, त्यामुळे मला सुद्धा या योजनेचं वाढीव अनुदान मिळायला पाहिजे. तात्काळ जाऊन आपण तहसीलदारांना भेटा, ते तात्काळ आपली दखल घेतील आणि संबंधित बाबू असेल, क्लर्क असेल किंवा कर्मचारी असतील तर त्यांना आदेश देतील की सदर दिव्यांगांचं हे काम पूर्ण करा. आणि मित्रांनो, एकदा वेबसाईटवर, डीबीटीच्या वेबसाईटवर ही सगळी माहिती अपडेट झाली तर आपल्या खात्यावर तात्काळ आता दिवाळीच्या तोंडावर बघा 18 ऑक्टोबर पासून दिवाळी सुरू होत आहे, तर साधारणतः दिवाळीच्या तोंडावर 17 पर्यंत आपल्या खात्यावर पैसे या येत्या 1 ते 2 दिवसात जमा होऊ शकतात आणि अनेकांचे पैसे आता जमा होणे सुरू झालेले आहे. त्यामुळे जर अजूनपर्यंत आपल्या खात्यावर पैसे जमा झालेले नसेल तर दिवाळीच्या तोंडावर हे पैसे जमा होऊ शकतात. त्यासाठी तहसीलमध्ये जायचं आहे आणि अगोदर सांगितलेलं काम पूर्ण करायचं आहे, तरच आपल्याला हे पैसे मिळणार आहे, अन्यथा हे जे काही वाढीव अनुदान आहे तर ते मिळू शकणार नाही. आणि मित्रांनो हा त्रास आपल्याला होईल, परंतु एकदाच होईल, त्यानंतर मात्र दर महिन्याला हे आपलं वाढीव अनुदान सुरळीतपणे आपल्याला मिळत जाईल. त्यामुळे आताच या 2 ते 3 दिवसामध्ये सगळी कामे करून घ्या, तरच आपल्याला हे वाढीव अनुदान मिळू शकणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ दिव्यांग बांधवापर्यंत शेअर करा, कारण अशा प्रकारचे महत्त्वाचे अपडेट आपण वेळोवेळी देत असतो. धन्यवाद.